नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 2 फेब्रुवारी 2024. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. 1900 रुपयाला 6 कॅरेट. तुमची आहे काही? कोणती व्हेरायटी दादा? किती कॅरेट आणले? काय कॅरेट पडले?
तर ती पडली 316 रुपये.
316 रुपये. समाधानी आहात?
हा, कसं समाधानी फक्त
समाधानी आहात का? नाही ना? किती भाव पाहिजे तरी?
तरी 500च्या पुढे पाहिजे होता.
होते मागं भाव हो, पण आता आवक वाढली, आवक वाढली तर भाव कमी झाले ना. कुठले गाव कोणतं आपलं?
रायंब.
तालुका?
इगतपुरी.
इगतपुरीहून आले का? मग जास्त माल आणायचा?
जास्त माल नाही
माल नाही जास्त.
राहिली.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 1955ला 7 कॅरेट. तुमचा आहे? व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी हां, वाण कोणता आहे? चाय ते नाही माहीत.
काय भाव गेली?
या काकडीचं का?
हा,
4150ला 14 कॅरेट. काय कॅरेट गेला?
300 पडलं 296.
296.
कोणती व्हेरायटी आहे?
ही shiny.
Shine shine.
Shine variety.
हा, काकडी दोडका आहे.
अजून काय आणलं?
दोडका होता,
दोडका काय भाव गेला?
दोडका गेला 700 पर्यंत.
700पर्यंत. व्हेरायटी
मराठी सोरठ.
सोरठ.
निर्मळ.
अच्छा ठीक आहे, चला बरं.
दोन मराठे.
गाव कोणतं आपलं? कुठले?
पारदेवी, पारदेवी.
वारदेवी गुटीजवळ,
तालुका?
तालुका इगतपुरी.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
ओके.
झाला निलाव.
200 296 13.
ते 13 कॅरेट गिलके 3100 रुपयाला 13 कॅरेट घ्या. 360 रुपये कॅरेट कारले, 360. येतील इथं थांबा. 1200 रुपयाला 7 कॅरेट जरा, 7 कॅरेट गावठी वांगे. पंचगंगा ना?
हा, नाही सांगते ना.
RSA
कोणाला?
या नाही मला माहिती.
170 रुपये कॅरेट.
भाव काय पडतो काय माहिती का? असं आहे का? लय खाली गेलं.
व्हेरायटी कोणती?
मॅगना.
कुठले गाव कोणतं आपलं?
गाव सिन्नरपाशी श्रीरामपूर.
श्रीरामपूर, अहमदनगरमधून?
नाही नाही नाही, सिन्नरमध्ये श्रीरामपूर आहे.
श्रीरामपूर. मला वाटलं श्रीरामपूर तिकडं आहे ना.
हा, तिकडे.
हे का?
सुनील निकम.
2700 रुपयाला 11 कॅरेट. हे 2700ला 11 गेले.
हा, कमी गेले.
पाहू ना आपण. आणि हे काय भाव गेले?
240.
240 रुपये कॅरेट.
हे कोणच सुनील भाऊचे?
दादा, व्हेरायटी कोणती हो?
हा,
व्हेरायटी कोणती आहे?
ही मॅगना आहे ना.
मेघना.
हा, हे सुनील भाऊचे आहे का?
3000ला 20 कॅरेट. हेच ना? हेच ना?
ए लेबल
त्यांच्याकडे
कोय पूर्ण लोकल आहे की काय कुठं मध्ये?
गांगुर्डे 3400 रुपयाला 20 कॅरेट. हे घ्या बाबा. बाबा, व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी?
हा,
व्हेरायटी कोणती? निर्मल.
हा.
ते बाबाकडे ले. शिमला मिरचीचे चांगल्या मालाचे बाजारभाव 560 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. दोडक्याचे नवीन मालाचे बाजारभाव झालेले आहेत 400 ते 550 रुपये कॅरेट सरासरी बाजारभाव. जुन्या मालाचे बाजारभाव 200 ते 250 रुपये कॅरेट, 13 किलो वजन.
350 रुपये कॅरेट.
हा सांगा बरोबर.
350.
2.5 रुपये. कधीतरी हो म्हणून जा ना, कधीतरी.
500 रुपये कॅरेट फायनल भाव.
हा देताय का? 2.5 रुपये लावा.
600 रुपये कॅरेट.
600 रुपये घेतले.
कोणती व्हरायटी हो मामा? व्हेरायटी कोणती याची? 600 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती व्हायची? 1057.
काका इकडे या, पिशवी धरायला.
एवढे कॅरेट खाली झाले. 600 रुपयांना चालू आहे मित्रांनो. 600.
600.
नाही नाही, भाव पाहायचा आहे फक्त.
घ्यायचे का? भाव 150 रुपये.
फायनल भाव 150 रुपये कॅरेट. किती किलो आहे ही भरलेली?
12 किलो.
12, 7 ते 8 किलो वजन. 150. 500 रुपये बॅग. 10 किलो, 10 किलो वजन, 500. पंढरपुरी शिमला. तुमच्या सोबतचे नाही आले का होते?
नाही आले नाही त्यात.
22 रुपये किलो. गाडी एवढीच आणली का भरून? पूर्ण खाली झाली?
खाली झाली गाडी.
कुठले माल कुठला आहे मामा?
जळगाव.
जळगाव. 22 रुपये किलो आजचे बाजारभाव. डांगर डांगर आहे का काय एवढं उचलत आहे? काय भाव मामा भेंडी?
5 रुपये झाले.
कोणती व्हेरायटी आहे? राधिका.
एकच राहिले तेवढी.
फायनल काय भाव विकली? काय भाव विकली?
उचलून पा, उचलून खराब नाही.
500. किती? 500लाच विकली का? अच्छा. 500 रुपये कॅरेट, 13 किलो माल.
बांध ना भाऊ, बांध बांध बांध.
कसं दिलं हो दादा?
घे 7-8 वाजे.
110.
110. सगळं बांध बाबा, बरोबर. गरीब माणसं आहे.